बोरगाव - खरुडे रस्त्याची दुरवस्था, वाहनचालक त्रस्त, तातडीनं रस्ता दुरुस्तीची ग्रामस्थांची मागणी. सुरगाणा, वाजिद शेख. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव - खरुडे मार्गे कळवण तालुक्यातील खिराड या महत्त्वाच्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. परिसरातील ग्रामस्थांना यामुळे गैरसोयीचा सामना करावा लागतो आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्याने बोरगाव ते खरुडे हे चार किलोमीटर अंतर जाण्यासाठी एक तास लागत असल्याने रस्त्यात किती खड्डे पडले असतील याचा अंदाज येतो. हे खड्डे चुकवताना वाहने समोरासमोर येऊन अपघात होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते आहे. शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीसाठी नेण्यासाठी दुसरा रस्ता नसल्याने शेतकरी आणि प्रवासी चिंताग्रस्त झालेले आहेत. रस्ता दुरुस्तीसाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करूनही दुर्लक्ष केलं जात असल्याने नागरिक आणि वाहन चालकांनी संताप व्यक्त केलेला आहे. रस्त्याचं काम त्वरित पूर्ण करावे अशी मागणी रघुनाथ भोये, जगदीश चोपडे, पुंडलिक धुळे, सचिन राऊत, राजेंद्र ठाकरे वाहन चालकांनी केली आहे. संबंधित विभागाने तात्काळ रस्त्याची डागडुजी करण्यात यावी, अन्यथा आदिवासी आसरा फाउंडेशनच्या वतीनं बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.